नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आज आपण आजच्या व्हिडिओमधून अमावस्या केव्हा आलेली आहे आणि अमावस्याला आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती होणार आहेत आणि आपले पित्र हे तृप्त होणार आहेत. तर यासाठी आपल्याला अमावस्या ही महत्त्वाची तिथी असते, ती मानली गेलेली आहे आपल्या शास्त्रामध्ये. म्हणून आपल्याला ह्या दिवशी काही जर आपण उपाय केले तर आपल्याला पितृदोष जो असतो तो नक्कीच कमी होत असतो. तर आपण सर्वात अगोदर बघूयात की आपल्याला ह्यावेळेस अमावस्या केव्हा आलेली आहे, ते उपाय आपल्याला केव्हा करायचे आहेत ते आपण आता या व्हिडिओमधून बघूयात. सर्वप्रथम बघा, अठरा तारखे एकोणावीस तारखेला शुक्रवारी सकाळी पहाटे पाच वाजेला अमावस्या तिथी सुरू होणार आहे. तर ती वीस तारखेला सात वाजून बारा मिनिटांनी समाप्त होत आहे. म्हणजे बघा, योग असा आलेला आहे की ह्या दोन्ही तिथी ज्या आहेत त्या उदया तिथी आहेत, म्हणजेच उदय होताना, सूर्य उदय होताना त्या बघ बघणार आहेत, म्हणून त्या आपल्याला त्या योगायोग आलेला आहे, तो योग आलेला आहे. परंतु आता आपल्याला नेमका प्रश्न आहे की आपल्याला का जे पितृपक्षांची सेवा, आपल्याला पितरांची जी सेवा करायची आहे ती कोणत्या दिवशी करायची आहे. तर बघा, दोन्ही तिथी जरी उदया तिथी आहेत परंतु त्यामध्ये शुक्रवारची जी तिथी आहे ती दिवसभर राहणार आहे. शनिवारची जी आहे वीस तारखेची ती सात वाजून बारा मिनिटांनी सकाळी समाप्त होत आहे आणि शुक्रवारची जी तिथी आहे ती दिवसभर मान्य आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे काही पितरांच्या नावाने सेवा करायच्या आहेत त्या आपल्याला शुक्रवारी करायच्या आहेत. बघा, पितृदोष हा अत्यंत घातक असा असतो आणि तो जर लागला तर आपल्या घरामध्ये नेहमी कटकटी, भांडणं, किरकिरी होतात, आपल्या पूर्ण कार्यांमध्ये अडचणी निर्माण होतात. आपले कोणते कार्य असेल तर ते पूर्णत्वास जात नाही, तर त्यामुळे आपल्याला समजत नाही. आपण कितीही देवपूजा करतो, कितीही बघा आपण काही नवस करा, आपण काहीही करा, परंतु आपल्याला नेमकं घरामध्ये तुम्ही बघा प्रगती म्हणून बघितलं जाणारच नाही, प्रगती होतच नाही, कारण की त्या घरांवरती पितरांचा दोष असतो आणि हे आपल्या लक्षामध्ये कधी कधी येत नाही. त्याच्यामुळे जो कोणी पितरांची सेवा नित्य नियमाने करेल, त्याच्यासाठी काही उपाय करेल, त्यांच्या घरामध्ये शांतता निर्माण होते, पितरांचा आशीर्वाद निर्माण होतो, तेव्हाच तुम्हाला देवांचा सुद्धा आशीर्वाद लागतो. म्हणून आपल्याला बघा, आपला जो आहे पितृ, सगळ्यात अगोदर आपल्याला पितरांची सेवा करायची असते, नंतर कुलदेवी, कुलदैवत आणि गुरु. आपल्याला ह्या तुम्ही बघा आपल्याला याची सेवाच करायची असते. कधीही आपल्याला पितरांची आणि कुलदैवत आणि कुलदेवीची सेवा केल्याशिवाय आपल्याला कोणत्याही प्रभावी सेवा तुम्ही करा, तुम्हाला पुण्य मिळणार नाही. तुम्हाला ह्या कुलदैवताची पण तितकीच सेवा करायची असते, तितकीच पितरांची सर्वात प्रथम सेवा करायची असते. त्याच्यामुळे तुमच्या घरामधल्या बघा किटकिटी संपणार आहे, तुमच्या आयुष्यामध्ये सुख निर्माण होणार आहे. आता बघा, असे मानले गेले आहे की आपले पित्र जे आहेत ते भुकेने आणि व्याकुळतेने यमराजाच्या आज्ञेने अमावस्येच्या दिवशी आपापल्या दरवाजावरती येतात आणि ते उभे राहिलेले असतात. कोणत्या आशेने की आपले जे घरातले सदस्य आहे त्यांचा मुलगा असो, मुलगी असो किंवा नात असो, कोणीही असो, नात नातू असो, तर ते आपल्याला विचारतील, आपल्याला म्हणजे विचारतील म्हणजेच आपल्यासाठी काहीतरी दान धर्म करतील, काहीतरी उपाय करतील, तर्पण विधी करतील, ह्या आशेने ते आलेले असतात. आणि जर आपण असे उपाय केले तर ते तृप्त होतात आणि जर आपण असे उपायच केले नाही तर ते बघा दरवाजावरती तसेच व्याकुळत राहतात आणि मग त्यांचा ते नाराज होतात आणि त्यांचे कळत न कळत आपल्याला श्राप लागतो. असेच स्कंदपुराण, वायुपुराण, मत्स्य पुराणांमध्ये लिखित आपल्याला आढळतं. म्हणून आपल्याला हे शास्त्रानुसारच लिखित आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे उपाय करायचेच आहे मैत्रिणींनो. आपल्याला मत्स्यपुराण, वायुपुराण आणि बघा स्कंदपुराणांमध्ये हे लिखित आहे. आणि जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये हे उपाय दिलेले आहेत की हे पित्र यमराजाच्या आदेशाने आपल्या धर्तीवरती आलेले असतात आणि आपापल्या दरवाजावरती आलेले असतात. अशा वेळेस आपल्याला काय करायचे असते की त्यांच्यासाठी काही उपाय करायचा असतो आणि तो उपाय जर आपण केला तर आपल्याला निश्चितच पित्रांचा दोष कमी होतो, आशीर्वाद लागतो आणि आपल्याला त्याच्याच बरोबर आपल्याला अमावस्याला काही आपण उपाय केले तर त्याचबरोबर आपल्याला धनप्राप्तीसुद्धा होत असते. म्हणून ही द आपल्याला अमावस्या इतकी महत्त्वाची आहे. आणि बघा, ही पौष अमावस्या जी आलेली आहे आता म तर ती त्याला दर्श अमावस्या असे सुद्धा म्हणतात किंवा सौभाग्यवृद्धी अमावस्या सुद्धा असे म्हणतात, कारण की आपण जे उपाय करू त्याच्यामध्ये आपल्याला वृद्धीच होणार आहे. त्याच्यामुळे सर्वात प्रथम आपल्याला काय करायचे आहे बघा, तर्पण विधीला, अमावस्याला तर्पण विधीला आणि हवन करण्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. तुम्हाला जर हवन करायचा जर वेळ असेल आणि हवन करता येत असेल तर नक्कीच तुम्ही हवन ह्या पितरांच्या नावाने करायलाच पाहिजे. आणि बघा, आपण जर हवन केले ना तर मैत्रिणींनो इतका आशीर्वाद मिळतो की तुम्हाला बघा कोणत्या आपल्या फक्त कुलदैवतेची आणि आपल्या पितरांची जरी सेवा केली ना कुलदैवताची तरी इतका आशीर्वाद मिळत असतो की आपल्याला दुसरं काही करण्याची गरज राहत नाही. तर त्याच्यामुळे ह्या सेवा महत्त्वाच्या असतात. तर हवन जर तुम्हाला करता आले तर तुम्ही अवश्य करा. हवन पद्धती ही छोटीशीच आहे पितरांच्या नावाने बघा, त्याच्यामध्ये आहुती द्यायची असते तुपाची वगैरे, तर ते हवनसुद्धा तुम्ही करू शकता. हवन सामग्री बघा दुकानामध्ये सध्या आता सगळीकडे अवेलेबल सहज होते, सगळीकडे सहज मिळते, त्याच्यामुळे आपल्याला खूप कष्ट वगैरे घ्यावं लागत नाही. जवळच सगळ्या दुकानं असतात आणि त्यामुळे आपल्याला मिळून जातं. बघा, केंद्राच्या ठिकाणी सुद्धा हवन सामग्री आपल्याला मिळत असते, त्यामुळे आपल्याला हवन करणे काहीही अवघड नाही.
दुसरं असं की जरी तुम्हाला हवन करता नाही आलं, इतका वेळ नसेल तर साधा तर्पण विधी आहे, आपल्याला तर्पण विधी हा करायचा आहे. तर बघा तर्पण विधी आपण करूच शकतो त्यांच्या नावाने आणि त्या तर्पण विधीने सुद्धा आपल्याला पुण्य लाभणार आहे. त्यामुळे तर्पण कसं करायचं आहे आपल्याला, तर बघा आपल्याला एक लोटा घ्यायचा आहे, तो स्टीलचा नको, स्टीलचा जर आपण लोटा घेतला ना तर तो लोखंडामध्ये मोडतो आणि लोखंड हे वर्जित आहे, त्याच्यामुळे आपल्याला आणि तांब्याचा पण नको, आपल्याला पितरांसाठी पितळेचा नाहीतर कास्याचा लोटा जर तुमच्याकडे असेल तर अतिउत्तम. पितळेचा नाहीतर कास्याचा आपल्याला लोटा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये जल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचे आहे, थोडीशी काळे तीळ टाकायचे आहे आणि आपल्याला गोडासाठी काहीतरी पदार्थ त्याच्यात टाकायचा आहे. मग तुम्ही साखर टाकू शकता नाहीतर मध टाकू शकता, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि तुम्ही तुळशीपत्र असेल तर तुळशीपत्र सुद्धा टाकू शकता, परंतु बघा अमावस्याला तुळशीपत्र तोडणं वर्जित असं आहे, त्याच्यामुळे ह्या दिवशी आपल्याला तुळशीपत्र तोडायचे नाही आहे. जर आधीच तुमच्याकडे तुळशीपत्र असेल तर तुम्ही ते त्याच्यामध्ये टाकू शकता, नाही तर फक्त काळे तीळ आणि गोडासाठी काही साखर नाही तर मध तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला पित्राच्या नावाने आपल्याला तृप्त व्हा तृप्त व्हा म्हणून आपल्याला जल अर्पण करायचे आहे. आणि बघा एवढं जरी आपण साधा विधी केला ना तर्पण विधी, तरी आपल्याला पितरांचा आशीर्वाद लाभणार आहे. आणि आपल्याला जो त्यांच्या त्यांचा बरं आपल्याला बघा जो पाप लागते तर त्यांच्यासाठी आपल्याला घरामध्ये अडचणी येत असतात, आपल्याला कोणत्या कामामध्ये यश मिळत नाही, तर त्याच्यामुळे आपल्याला बघा तुम्ही नक्कीच तुमच्या कामामध्ये तुम्हाला फरक दिसून येईल. तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला तुमचं जे सक्सेस असतं, जे तुम्हाला बघा तुमची जी मेहनत आहे ती तुम्हाला फळाला आलेली दिसेल, त्याच्यामध्ये तुम्हाला लाभ होताना दिसेल. म्हणून आपल्याला हे तर्पण विधी करायचा आहे. आणि तर्पण विधी तसा सोपाच आहे, घरातल्या कर्त्या पुरुषाने जर तो केला तर अतिउत्तम. तर्पण विधी करणे काहीही अवघड नाही, त्याच्यामुळे तर्पण विधी तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून करायचाच आहे. आणि तृप्त व्हा तृप्त व्हा हा साधा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, दुसरा कोणताही मंत्र जास्त म्हणायचा नाही. आणि बघा आपल्याला दुसरा उपाय काय करायचा आहे, हा तर्पण विधीचा तर पहिला उपाय झाला. तुम्हाला हो होम हवन करायचं असेल तर तो तुम्ही करू शकता, नाही तर तर्पण विधी तुम्हाला करायचाच आहे. दुसरा असा आहे की आपल्याला काय करायचं आहे की पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाणी अर्पण करायचे आहे. दूध आणि पाणी जर अर्पण केले तर बघा आपल्याला लक्ष्मीची वृद्धी सुद्धा होणार आहे आणि आपल्याला पितृसुद्धा प्रसन्न होणार आहे, पितृदोष आहे तो कमी होणार आहे. कारण की बघा पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी आहे ब्रह्मा आहे, मध्ये विष्णू आहे आणि शेंड्याला जे आहे ते महेश आहे. असे ब्रह्मा विष्णू महेशांचं स्थान हे पिंपळा पिंपळाच्या झाडामध्ये आहे. म्हणून आपल्याला अमावस्याला काय करायचं आहे की आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करायचं आहे. आता नुसतं जल जर आपण जर आपण अर्पण केलं तर आपले जे पित्र आहेत ते शंभर वर्षांसाठी तृप्त होत असतात. बघा इतका महिमा साधं जल आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण करण्याचं महत्त्व आहे मैत्रिणींनो. त्याच्यामुळे कळकळीने सांगते की हा उपाय आपल्याला खूप सोपा आहे. तुमच्या घराच्या जर जवळ पिंपळाचं झाड असेल तर नक्कीच तुम्ही एक लोटा जल अर्पण करा. आणि बघा दूधही आपल्या घरामध्ये असतं, त्याच्यामध्ये जर दूध मिक्स केलं आणि जर ते केलं तर आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे आणि विष्णू आणि लक्ष्मीची प्राप्ती आपल्याला होणार आहे, संपत्तीचा लाभ आपल्याला होणार आहे. म्हणून आपल्याला बघा आणि पितृसुद्धा आपले तृप्त होणार आहे. म्हणून साधं जल तर आपण अर्पण करणारच आहोत, तर त्यामध्ये जर थोडंसं दूध आपण जर मिक्स केलं तर आपल्याला आपले तृप्तीबरोबरच आपल्याला धनसंपत्तीचा सुद्धा लाभ होणार आहे. असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे दूध आणि पाण्याचा उपाय. तर त्याच्यामुळे आपल्याला हा करायचाच आहे. बघा स्कंद पुराणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, वायू पुराणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला हा उपाय करायचाच आहे आणि सगळ्यात सोपा उपाय आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला हे दूध आणि पाण्याचा उपाय दुसरा करायचाच आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला एक लोटा दूध मिक्स करून जल अर्पण करायचं आहे. याने आपल्याला बघा पित्र तर तृप्त होणारच आहे, लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद मिळून आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होणार आहे. त्याच्यामुळे हा उपाय अत्यंत सोपा असा उपाय आहे आणि तितकाच प्रभावी आहे मैत्रिणींनो. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. याने बघा आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये फरक दिसून येणार आहे. कारण बघा अमावस्या जर आलेली असेल तर अमावस्याला हे छोटे छोटे उपाय करायचेच असेल असतात आणि त्याच्यातल्या त्याच्यामध्ये आपल्या पितरांसाठीच हे अमावस्या म्हणजे बघा त्याला छोटं पितृपक्ष म्हटलं तरी चालेल, इतकं महत्त्व अमावस्यांचं पितरांच्या सेवेला असतं. आणि दुसरं असं आहे की पितरांची सेवा तर करायचीच आहे, आपल्याला काय करायचं आहे आता ह्या दिवशी तुळशी तोडायची नाही. आता तुम्ही बघा जर तुळशी तोडली तर त्याला पाप लागतं आपल्याला, त्याच्यामुळे काय करायचं आहे तुळशी आपल्याला जे उपाय पण करायचे आहे, परंतु बघा आपल्याला ह्या दिवशी आता आपण हे पितरांसाठी तर आपण हे उपाय केले, परंतु आपल्याला काही गोष्टींची काळजी सुद्धा घ्यायची आहे. म्हणजेच काही कामे वर्जित सुद्धा करायची आहे, काही कामे तर करायची आहे परंतु काही वर्जित सुद्धा करायची आहे. त्याच्यामध्ये जर पहिलं आहे तर ह्या दिवशी तुळशी अजिबात तोडायला चालत नाही, अमावस्याच्या दिवशी तुळशी तोडायची नाही. त्याच्यामुळे तुम्ही बघा जर तुम्हाला तुळशीचं काम असेल तर तुम्ही माळे जे जे असतात त्या माळ्याकडून तुम्ही तुळशी आणली तर चालतात. काही पत्र लाग झाडांचे पानं सुद्धा तुम्हाला ह्या दिवशी तोडायला चालत नाही. तर तुम्हाला जर पाने लागत असतील तर तुम्ही काय करायचं, आपल्याला माळ्याकडून माळ्याला पानं आणि तुळशी तोडलेली चालते, म्हणून आपल्याला माळ्याकडून तुळशी आणि पाने आणायची आहेत. आणि आता बघा आदल्या दिवशी जर तुम्ही देवाला वाहिलेली तुळशी असेल तर तुळशी कधीही शिळी होत नाही मैत्रिणींनो. त्याच्यामुळे तुम्हाला दोनदा तुळशी तुम्हाला ती परत तुळशी चढवायला चालते, म्हणून तुम्हाला देवाला जरी वाहिलेली तुळशी असेल तर तुम्ही परत ती तुळशी देवाला वाहू शकता.
तर त्याच्यामुळे आपल्याला ती तुळशीची उपयोग हा आपल्याला परत करता येतो, कारण तुळशी माता ही कधीही शिळी होत नाही असे आपल्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. परंतु अमावस्येच्या दिवशी अजिबात आपल्याला झाडांना हात लावायचा नाही, झाडांची पाने तोडायची नाही, तुळशीपत्र तोडायचे नाही, ही आपल्याला वर्जित कामे ह्या दिवशी सांगितलेली आहे आणि ती वर्जितच करायची आहे. आणि दुसरं बघा, योग कसा आलेला आहे ह्या अमावस्याला, तर ही अमावस्या आपली शुक्रवारी आलेली आहे आणि जी अमावस्या शुक्रवारी येते ती त्या ती धनसंपत्ती प्राप्त करून देणारी असते. म्हणून आपल्याला हे जे उपाय आपण करू त्याचबरोबर आपल्याला पितृ तर तृप्त होणारच आहे, परंतु शुक्रवारी जे उपाय करू तर त्या त्याने आपल्याला धनसंपत्ती आणि लक्ष्मीची सुद्धा प्राप्ती होणार आहे. त्याच्यामुळे इतकं महत्त्व ह्या शुक्रवारी आलेल्या अमावस्याचं आहे. शुक्रवारी ही आलेली आहे, इतकं महत्त्व त्या शुक्रवारी आलेल्या अमावस्याचं आहे. आणि आपल्याला ह्या दिवशी आंबट खायचं नाही आहे. बघा, याने लक्ष्मी प्राप्ती होणार नाही म्हणून आपल्याला आंबट वर्जित करायचं आहे. आणि या प्रकारे आपल्याला हे उपाय जे सांगितलेले आहे तुम्हाला तर्पण विधीचा आणि दूध आणि पाण्याचा हा आपल्याला करायचा आहे. आणि तुळशीपत्र कोणत्याही झाडाचे पत्र तोडायचे नाही, हे वर्जित कामे आहेत. तर हे उपाय केल्याने आपल्याला आपले पितृ तृप्त तर होणार आहे, लक्ष्मी प्राप्ती होणार आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.